खोटे दरपत्रक सादर करून सीपीआरला कोट्यवधी रुपयांची औषध आणि बोगस सर्जिकल साहित्य पुरवण्यात आलंय. त्यातून सुमारे 4 कोटी 87 लाख रुपयांचा घोटाळा झालाय. या घोटाळ्याची चौकशी होऊन व्हीएस एंटरप्राइजेस या कंपनीसह दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं केली आहे. अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. सीपीआरमधील औषध आणि सर्जिकल साहित्य खरेदीतील भ्रष्टाचाराचं प्रकरण गाजत आहे. व्हीएस कंपनीकडून सीपीआरला पुरवण्यात आलेल्या औषधांमध्ये 4 कोटी 87 लाख 30,500 रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. या प्रकरणाची शासन स्तरावर चौकशी झाली असून त्याचा अहवाल सुद्धा देण्यात आलाय. मात्र अजूनही दोषी अधिकारी, कर्मचारी आणि संबंधित कंपनी विरोधात कोणतीही कारवाई झालेली नाही. त्याच्या विरोधात आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्षा डॉक्टर नीता नरके यांनी प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अनिता सैबन्नावर यांना निवेदन दिलंय. संबंधितांवर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय.